श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीच्या प्रिय बाळांनो, तुम्ही भक्तीत रममान असाल, स्वामींचे नामजाप करत असाल, तुम्ही इच्छिलेले प्राप्तही करत असाल, तरी देखील हा संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वामींची इच्छा मानून याचा स्वीकार करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, या आठवड्यात तुम्ही खूप काही प्रयत्न करूनही तुम्हाला जर कुठे अपयश आले आहे तर त्यासाठी स्वतःला जबाबदार मानू नका. कधीकधी तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र आणि तुमचे कधीकधी घरातील काही सदस्य तुमच्या विरोधात काहीतरी बोलून बसतात आणि तुम्ही ते मनावर घेता, त्यामुळे तुमचा ताणतणाव वाढू लागतो. पण माझे आशीर्वाद येऊन तुमचा ताणतणाव कमी होण्यासाठी मी तुमच्यापर्यंत हे संदेशही पाठवत असतो. जर तुम्ही नित्यनेमाने माझे नामस्मरण करून या संदेशांचा मनपूर्वक श्रद्धेने स्वीकार केल्यास तुमच्या अडचणी कमी होताना तुम्हाला दिसून येतील. मी या संदेशातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो, काही आशीर्वाद देऊ इच्छितो, पण तुम्ही ते मनावर घेतले पाहिजे. प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही नात्यांमध्ये खूप काही दुरावा पाहता तेव्हा त्यासाठी कधीकधी तुम्हीही कारणीभूत असता. कधीकधी ज्या नात्यांना जो काही वेळ तुम्हाला द्यावा लागतो तो तुम्ही देत नाही. जेव्हा तुम्ही भगवत भक्तीकडे आला आहात, भगवंताच्या नामात, प्रेमात, सानिध्यात राहू इच्छिता, त्याचप्रमाणे तुमचे काही प्रेमळ नाते तुमच्यातही आनंद प्राप्त करतात. ते तुमचा वेळ मागू इच्छितात, जसे तुमचे मुलेही तुमचा वेळ मागू इच्छितात. तुमची पत्नी, तुमचे पतीही तुमच्याकडून योग्य तो आदर आणि प्रेमाची अपेक्षा ठेवतात, पण तुम्ही कधीकधी छोट्या कारणांवरूनही त्यांचा असा काही अपमान करता, त्यामुळे तुमच्यातील दुरावा वाढू लागतो.
जी काही जवळीक प्रेमामुळे निर्माण होते तेव्हा एखाद्या तुटक शब्दामुळे ती दूर होते हे जाणून घ्या. तेव्हा कधीही कुणाचाही अपमान आपल्या वाणीने करू नका, मग तो सदस्य तुमच्या घरातील लहान असो अथवा मोठा. जर तुम्ही प्रत्येकाशी प्रेमाने, सहयोगाने वागत असाल तर कधीही क्लेश उत्पन्न होणार नाहीत आणि कधी थोडेफार झालेही तरी त्यात लवकरच परिवर्तन होऊन आनंदाचे वातावरण निर्माण केल्या जाईल. पण तुम्ही जर योग्य वेळ देत नसाल, जर जसे तुम्हाला नात्यातून प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि खूप काही सुसंवाद हवे असतील तर तुम्ही देखील त्या नात्यांना जपले पाहिजे, ते सुसंवाद साधण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आज मी तुमच्यापुढे स्वामी माऊली रूपात येऊन तुमच्या मनातील ते ओळखले आहे. तुम्हाला देखील ते सर्व काही नाते जपायचे आहे. तुम्हालाही त्या नात्यातील गोडवा, प्रेम, आनंद प्राप्त करायचा आहे. मग मागे राहू नका. कधीकधी तुमच्या मनातील दुरावा अधिक वाढू लागतो, कारण तुम्ही एखाद्याचे बोल खूप काही मनावर ताण तणाव येईल इतके घेता. पण कधीकधी तुमचेच ते प्रेमळ नाते तुम्हाला काहीतरी महत्त्वपूर्ण त्या दोन शब्दातून सांगू इच्छितात, पण तुम्ही ती समजण्याची तयारी ठेवत नाही. देव म्हणतात, ज्याप्रमाणे तू मला महत्त्व देतोस, माझ्याकडे येतोस, माझी प्रार्थना करतोस, मनोभावे माझ्याकडे ते नाते टिकावे, ते नाते योग्य प्रमाणे तुम्हाला प्रेम, आपुलकी, जिव्हाळा द्यावे यासाठी प्रार्थना करता, त्याचप्रमाणे त्या नात्यातील सुसंवादांना आकर्षित करू इच्छिता, तर मग तुम्हीही तेच देणे सुरू करा. मग परतीला तुम्हाला अधिक प्रेम, जिव्हाळा, आपुलकीही प्राप्त होईल. देव म्हणतात, या काही दिवसांमध्ये तुमचेच नाते तुमच्याशी असे काही वागत आहे ज्यामुळे तुमच्या मनाला काही वेदना, काही दुःख सहन करावे लागत आहे. मला माहीत आहे की तू त्यासाठीही माझी प्रार्थना करत आहेस. होय, ती वेळ लवकरच निघून जाणार आहे, पण तुझ्या मनातील ते काही रोष काढून टाक. जे काही राग आहेत, जे काही द्वेष आहेत ते तुझ्या मनाला पोखरून काढत आहेत. बाळा, तुझेच ते नाते तुला जपण्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहे. मग सांग, मी आता तुझ्याकडून न्याय करू की त्यांच्याकडून?
बाळा, तुम्ही दोघेही माझे प्रिय बाळ आहात, तेव्हा मी तुमच्यासोबत न्याय नक्कीच करणार आहे. जर तुम्ही समजूतदार असाल, तुम्ही देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण एकाग्र चित्ताने करत असाल तर तुम्ही हे लक्षात घ्याल की तुमची स्वप्ने साकार करणारा देव एकच आहे, परमात्मा एकच आहे. एकच देव तुमच्या सर्व काही प्रार्थना ऐकत आहे, तुमच्या विनंती ऐकत आहे. तुम्हाला आलेले राग, द्वेष सर्व काही सोडून एकत्रित जगणे सुरू करा. तुम्ही जेव्हा देवाकडे जे काही मागत आहात ते नक्की मिळेल. तुमची प्रार्थनाही ऐकल्या जाईल. तुमच्या प्रार्थनेचे उत्तरही तुम्हाला मिळेल. देव म्हणतात, बाळा, माझे त्याही ठिकाणी लक्ष आहे ज्या ठिकाणी तुमचा अपमान केला जात आहे, तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. पण हे विसरून चालणार नाही का तुमचा देव तुमच्या पाठीशी उभा आहे. जर काही वेळ कठीण वाटत असेल तर ती या क्षणाला सोसून घ्या, कारण येणारे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आशीर्वाद येत आहेत. तुम्ही जे काही सहन करत आहात त्या आता सर्व काही बाजू देव राखत आहे आणि तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवत आहे याची जाणीव तुम्हाला होईल. तुम्ही कल्पनेबाहेर आशीर्वाद प्राप्त कराल. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद आणि त्या पलीकडे काहीतरी तुम्हाला भेटवस्तू देखील प्राप्त होणार आहे. पण निश्चिंत राहा, कारण देव तुमची काळजी घेत आहे. आज हा संदेश तेच माझे प्रिय बाळ ऐकेल ज्याचा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे. तुम्ही जी काही त्रास मागील काळात पाहिले आहेत ते आता पुढील आयुष्यभर तुम्हाला पाहावे लागणार नाही. देव तुमच्या सर्व काही समस्यांचा अंत करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत. तुम्ही जर आर्थिक प्रगतीसाठी प्रयत्नरत असाल आणि आर्थिक चणचण तुम्हाला खूप काही भासत असेल तर पुढील काळ आर्थिक उन्नतीचा येत आहे. अगदी काही काळातच तुम्ही पाहाल की देवाच्या आशीर्वादामुळे तुम्ही तिथे तिथे खूप काही भरभराट पाहाल जिथे तुम्हाला त्याची आवश्यकता असेल. देव तेव्हाच तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवतात जेव्हा त्याची तुम्हाला अत्यंत आवश्यकता असते. स्वामी माऊलीचा हा संदेश तुमच्या मनाला भावला असेल, तुम्हाला पटला असेल, तुम्ही याच्याशी सहमत असाल तर आत्ताच लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. जर तुमच्या नात्यात काही दुरावा असेल तर देवाकडे प्रार्थना करा, ते लवकरच संपून जावोत आणि सुख, समाधान आणि तुमच्या सुसंवाद अधिक होत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.